प्रचारावेळी जनतेचा प्रचंड उत्साह पाहून श्रीरंग बारणे या निवडणुकीत हॅट्रिक करणार, संपर्क प्रमुख प्रसाद वाडकर यांची प्रचारादरम्यान प्रतिक्रिया. लोकसभा निवडणुकीचे मावळ मतदारसंघाचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार जोर धरत आहे. महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते घरोघरी जाऊन प्रचार करताना दिसत आहेत. त्यामुळे जनतेतूनही प्रचाराला श्रीरंग बारणे यांना मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. तर कर्जत खालापूर मतदारसंघातील खोपोलीमध्ये महायुतीने आपल्या प्रचाराने खोपोलीतील वातावरण गरम केले आहे. रोज होत असलेल्या प्रचाराला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होत असल्याने नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 10मध्ये महायुतीमय वातावरण निर्माण झाले होते. तसेच श्रीरंग बारणे यांना खोपोलीतून मोठं मताधिक्य मिळवण्यासाठी माजी नगरसेविका मेघा प्रसाद वाडकर यांनी कंबर कसली असून प्रभागात नेतृत्व करीत जोमाने प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे महिला कार्यकर्त्यांचाही मोठा प्रतिसाद यावेळी पाहायला मिळाला. तर लोकसभेचे उमेदवार आणि कार्यकर्त्यांचा जीव असलेले श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराला महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी आपली ताकद लावत प्रचार करीत असल्याने श्रीरंग बारणे यांचा मोठ्या मताधिक्याने विजय होईल आणि पुन्हा एकदा हॅट्रिक करीत आपलं नेतृत्व करण्यासाठी दिल्लीला जातील, अशी प्रतिक्रिया खोपोली शहर संपर्क प्रमुख प्रसाद वाडकर यांनी प्रचारादरम्यान दिली. Bureau report, Raigad fast news, Khopoli.
माननीय श्री अप्पा बारणे यांना त्यांच्यावर विश्वास ठेवून उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे आम्हा सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि त्यांना भरघोस मतांनी आम्ही निवडून देणार ही आमची ग्वाही आहे. धन्यवाद.
खूप दिवसापासून आमच्या सर्वांची खूप मोठ्या प्रमाणात तयारी चालू आहे. सर्व आमच्या महायुतीचे सर्व घटक पक्ष, शिवसेना तर आहेत, BJP, RPI, मनसे, राष्ट्रवादी या सर्वांचा उत्साह पाहण्याजोगा आहे. सर्वांच्या आपापल्या पद्धतीने खूप जीवापार मतदानासाठी उतरलेले आहेत, प्रचारासाठी उतरलेले आहेत. सर्व एकत्रपणे खूप ताकदीने भाग घेत आहेत आणि लोकांचाही एवढा प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. त्यावरून तर मी 100% सांगतो की श्रीरंगाप्पा बारणे साहेब यांचा प्रचंड मतांनी विजय होऊन त्यांची विजयाची हॅट्रिक होणार आहे.